कुंभ राशीचा नवा अध्याय एक ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान जीवनात मोठे बदल घडतील, तुमचा दुसरा जन्म होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी एक ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या बदलांचा अधिक सखोल आणि सविस्तर विश्लेषण करूया. या काळात ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनाच्या विविध पैलूंवर खोलवर प्रभाव टाकणार आहे. तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, प्रेमजीवन, आरोग्य, आध्यात्मिकता आणि कुटुंबातील नातेसंबंधांवर या बदलांचा परिणाम दिसून येईल. एक. करिअर आणि व्यावसायिक जीवन. या काळात तुमच्या करिअरमध्ये महत्त्वाचे वळण येऊ शकते. ग्रहांच्या स्थितीमुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या आणि संधी निर्माण होतील. तुमच्या कौशल्यांची ओळख होऊन तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळू शकते. व्यवसायात असणाऱ्यांसाठी हा काळ नवीन भागीदारी किंवा विस्तारासाठी अनुकूल आहे. तुमच्या कल्पकतेचा वापर करून तुम्ही यश मिळवू शकता. सूचना: नवीन संधींचा शोध घ्या आणि त्यांचा पूर्ण फायदा घेण्यासाठी तयार राहा. सावधानता: जलद निर्णय घेण्यापेक्षा विचारपूर्वक पाऊल टाका. दोन. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा काळ स्थिर आणि फायदेशीर आहे. तुमच्या गुंतवणुकीचे फळ मिळण्याची शक्यता आहे. मात्र अनावश्यक खर्च करण्यापासून दूर राहा. या काळात तुम्ही आर्थिक नियोजन करून भविष्यासाठी पैसे वाचवू शकता. सूचना: नवीन गुंतवणुकीपूर्वी योग्य तपासणी करा. सावधानता: लॉटरी किंवा जुगारापासून दूर राहा. तीन. प्रेम आणि नातेसंबंध. प्रेम आणि नातेसंबंधात या काळात नवीन उत्साह येऊ शकतो. जुन्या मतभेदांवर मात करून नातेसंबंध सुधारण्याची संधी आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ आनंद आणि समजूतदारपणाने भरलेला असेल. प्रेमप्रकरणात असणाऱ्यांसाठी नातेसंबंध अधिक गंभीर होऊ शकतात. सूचना: तुमच्या भावनांविषयी प्रामाणिक राहा आणि जोडीदाराशी संवाद साधा. सावधानता: जास्त अपेक्षा ठेवू नका. चार. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सामान्य आहे, पण ताणतणाव आणि मानसिक तणावापासून सावध राहणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, योग आणि ध्यानामुळे तुमची ऊर्जा पातळी टिकवून ठेवू शकता. आहारात पौष्टिक आहाराचा समावेश करा. सूचना: आरोग्याच्या छोट्या छोट्या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका. सावधानता: अनियमित दिनचर्या टाळा. पाच. आध्यात्मिक विकास. या काळात तुमच्या आध्यात्मिक जगात नवीन दृष्टिकोन निर्माण होईल. तुम्ही स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न कराल आणि जीवनाच्या गहन प्रश्नांवर चिंतन कराल.
ध्यान आणि आत्मचिंतनामुळे तुमच्या मनाला शांतता मिळेल. तुमच्या आंतरिक जगातील शोध हा तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. सूचना: ध्यान आणि योगाचा सराव करा. सावधानता: अतिरेकी विचारांपासून दूर राहा. सहा. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबातील नातेसंबंध सुधारण्याची संधी आहे. तुमच्या कुटुंबियांसोबत वेळ घालवल्याने आनंदाचा अनुभव येईल. सामाजिक जीवनात नवीन मैत्री होऊ शकते आणि जुन्या मैत्री मजबूत होतील. सूचना: कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. सावधानता: वादात पडू नका. सात. शिक्षण आणि कौशल्य विकास. जे जातक शिक्षण घेत आहेत किंवा नवीन कौशल्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी हा काळ फायदेशीर आहे. तुमच्या अभ्यासात नवीन उत्साह येऊ शकतो आणि तुम्ही उत्तम कामगिरी करू शकता. सूचना: नवीन विषय किंवा कौशल्ये शिकण्यासाठी वेळ द्या. सावधानता: अभ्यासात एकाग्रता राखा. अंतिम सूचना: एक ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात होणाऱ्या बदलांना सकारात्मकपणे स्वीकारा. तुमच्या जीवनातील हा नवीन अध्याय आनंद, समृद्धी आणि शांतता आणणारा ठरेल. तुमच्या निर्णयांमध्ये संयम आणि विवेक बाळगा आणि नवीन संधींचा शोध घेण्यासाठी तयार राहा. दुसरा जन्म हा शब्द तुमच्या जीवनातील नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. या काळात तुम्ही स्वतःला पुनर्संचित करू शकता आणि नवीन उंची गाठू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.